नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण अंतर्गत एक अत्यंत महत्त्वाचा विषय अभ्यासणार आहोत, शालेय अभिलेखे व शासकीय योजना तासिका 2. या सत्रात आपण शाळेतील अभिलेख व्यवस्थापन आणि विविध शासकीय योजनांची सखोल माहिती घेणार आहोत. हे दोन्ही घटक शाळेच्या यशस्वी व पारदर्शक कार्यप्रणालीसाठी अत्यंत आवश्यक आहेत. चला तर सुरुवात करूया. उद्दिष्ट. या सत्राचे उद्दिष्ट म्हणजे शिक्षकांना शाळेतील विविध अभिलेख व योजनांविषयी संपूर्ण माहिती देणे. यात विद्यार्थी अभिलेख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिलेख, वित्तीय नोंदी, शासकीय योजना व अनुदान यांचा समावेश आहे. हे सर्व अभिलेख केवळ कागदी प्रक्रिया नाहीत, तर त्यामागे शाळेच्या उत्तरदायित्वाची भावना आहे. योग्य अभिलेख व्यवस्थापनामुळे निरीक्षण, मूल्यांकन व अनुदान प्राप्तीस मदत होते. शाळा ही केवळ शिकवण्याची जागा नाही, तर ती एक कार्यरत संस्था आहे, जिथे अनेक स्तरांवर नियोजन, अंमलबजावणी आणि व्यवस्थापन चालते. शाळेतील प्रत्येक कृती, उपक्रम, शासकीय निर्देश व विद्यार्थी घटक यांचा अभिलेख ठेवणे हे अत्यंत आवश्यक आहे. NEP 2020 नुसार शाळांना स्वायत्तता देताना जबाबदारीही वाढली आहे. त्यामुळे प्रत्येक कृतीचा दस्तऐवज ठेवणे ही काळाची गरज बनली आहे. अभिलेख हे केवळ साठवलेले कागद नसून ते शाळेच्या गतकालीन कामगिरीचे आरसाच आहेत. विद्यार्थ्यांशी संबंधित नोंदवही. विद्यार्थ्यांसाठी शाळेत अनेक योजना व उपक्रम राबवले जातात. उदाहरणार्थ शिष्यवृत्ती योजना, पोषण आहार, गणवेश वाटप, उपस्थिती नोंद, बालसभा, पालकसभा, आरोग्य तपासणी इत्यादी. या प्रत्येक घटकाची योग्य नोंद ठेवणे आवश्यक आहे, कारण यावरूनच विद्यार्थ्यांना लाभ मिळतो का याचे मूल्यांकन होऊ शकते. समजा जर एखाद्या विद्यार्थ्याने नियमित उपस्थिती ठेवली तर त्याला हजेरी अनुदान लागू शकते. अशा प्रकारे नोंद वह्यांचा योग्य वापर विद्यार्थ्यांच्या हक्काचे रक्षण करते. शिक्षक व शिक्षकेतर नोंदवही. शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे शाळा व्यवस्थापनाचे कणा आहेत. त्यांच्याशी संबंधित रजेच्या नोंद, पगार माहिती, सेवा पुस्तिका, पुस्तक वितरण, शिक्षकांच्या यशोगाथा, समित्यांचे ठराव, पालक भेट, निरीक्षण नोंदी, शेरे पुस्तक हे सर्व अभिलेख नियमितपणे अद्ययावत ठेवले गेले पाहिजेत. समजा शिक्षक जर प्रशिक्षणास गेले असतील तर त्याची नोंद ठेवणं आवश्यक असतं. हे अभिलेख केवळ शिस्तबद्धतेसाठी नव्हे, तर शाळेतील पारदर्शक प्रशासनासाठी आवश्यक आहेत. वित्तीय अभिलेख. शाळेला विविध शासकीय अनुदाने मिळतात, शिक्षणासाठी, साहित्यासाठी, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी. यासाठी प्रत्येक पैशाचा हिशेब असलेला वित्तीय अभिलेख ठेवणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ रोकडवही, साठावही, बँक खातेवही, पगार वितरण नोंद, आहार वितरण वही, इमारत दुरुस्ती खर्च नोंदवही ई.
प्रत्येक आर्थिक व्यवहार रीतसर नोंदला गेला पाहिजे, कारण केवळ खर्चाचं दस्तऐवजीकरण हेच शाळेच्या विश्वासार्हतेचं प्रमाण मानलं जातं. शासनाच्या लेखापरीक्षणात हे अभिलेख मुख्य पुरावे ठरतात. शासकीय योजना. माध्यमिक आणि प्राथमिक शाळांसाठी केंद्र व राज्य शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. उदा. पोषण आहार योजना, मोफत पाठ्यपुस्तक योजना, गणवेश वाटप योजना, सायकल वाटप योजना, उपस्थिती भत्ता योजना, राजीव गांधी अपघात सानुग्रह योजना, आदिवासी व अल्पसंख्याक शिष्यवृत्ती योजना इत्यादी. या सर्व योजनांचा उद्देश एकच, विद्यार्थ्यांना शिक्षणात टिकवून ठेवणे, त्यांना प्रोत्साहन देणे आणि समान संधी निर्माण करणे. शिक्षकांनी या योजनांची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि लाभ मिळवून देण्यासाठी योग्य अभिलेख ठेवले पाहिजेत. शासकीय अनुदाने. शासकीय अनुदानांमध्ये शाळा अनुदान, शिक्षक अनुदान, ग्रंथालय अनुदान, प्रयोगशाळा साहित्य, कम्प्युटर अनुदान, पोषण आहार खर्च, शालेय दुरुस्ती व स्वच्छता यांसाठी मिळणारी रक्कम यांचा समावेश होतो. हे अनुदान वेळेत खर्च करून त्याचे शाळा समितीकडून प्रमाणित विवरणपत्र शासनास सादर करणे आवश्यक असते. शालेय अभिलेख व शासकीय योजना यांचे व्यवस्थापन म्हणजे शिक्षकांची केवळ जबाबदारी नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या हक्कांचे रक्षण आहे. अभिलेख हे केवळ कागद नसतात. धन्यवाद.